पहिल्यांदा या ठिकाणी सर्वसामान्य ऊस उत्पादकांसाठी न्याय हक्कासाठी लढणाऱ्या आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांच्यावरती परवाही मारहाण झाली, आजही मारहाण झाली. या मारहाणीचा पहिल्यांदा मी तीव्र शब्दा शब्दामध्ये शेतकऱ्याचा पोरगा म्हणून जाहीर निषेध करतो. दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीनं हे आंदोलन गेल्या दोन महिन्यापासून सडवायचं काम चाललं आहे, टप्प्याटप्प्यानं ही आंदोलनाची तीव्रता वाढायला लागली. एका बाजूला ऊस परिषदा झाल्या, आंदोलनाची हाक दिली गेली, आंदोलनाची सुरुवात कशा पद्धतीने तीही केली गेली. मात्र ऊसाची वाहतूक रोखण्यासाठी आंदोलन अंकुशनं सुरुवात केली. दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या तख्तामध्ये जी बोलणी झाली होती, ज्या काही संघटनांनी नेत्यांनी वक्तव्य केली होती, या सगळ्याच ह्याच्यामध्ये दिशा भरकटण्याचं काम झालं. परवा दत्त कारखान्यावरती काही तोडग्यासाठी बैठक झाल्याचं समजतंय, तशा पेपरला बातम्या आल्या. मला त्या बातमीमध्ये धनाजी चुडमुंगेंचं नाव कुठं दिसलं नाही किंवा माझं नाव हाय नाही याचा मला काय अजिबात फरक पडत नाही. आम्ही रस्त्यावरती का आलो आज? तर सामान्य लोकांच्या हक्कासाठी लढणाऱ्या आंदोलन अंकुशसारख्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्यावरती, कार्यकर्त्यांच्यावरती अन्यायकारक मारहाण झाली म्हणून माझ्यातला शेतकरी जागा झाला. आजही माझं कारखानदारांना निवेदन वजा विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही शाने व्हा. एका बाजूला कोकणातल्या कारखान्यांची रिकव्हरी बघा, त्यांनी काढलेले दर बघा, त्या कारखान्यांची आर्थिक परिस्थिती बघा, आणि दुसऱ्या बाजूला कृष्णा पंचगंगा वारणेच्या संग दूधगंगेच्या संगमावरती असणारा माझा तालुका, या तालुक्यामधली जमीन किती सुपीक आहे बघा, इथली रिकव्हरी किती आहे बघा, रिकव्हरी तुमची का कमी लागली ते बघा. हे सगळेजण मिरगी आणून गाळत्यात दहा महिन्याची आणि आम्हाला सांगतात आमची एफ आर पी कमी बसल्या कारण आमची रिकव्हरीच कमी आहे. आणि मग मिरगी गाळता असाच कशाला? दोन दोनशे किलोमीटर ऊस आणून गाळता, वाहतुकीचा खर्च वाढवता आणि कारखाना तोट्यात आहे म्हणून सांगता. हे नका बोलायला लावू, नका अन्याय करू. आजही मी बाहेर होतो कोल्हापूरला माझ्या व्यक्तिगत कामासाठी, पुन्हा एकदा धनाजी चुडमुंगेंना मारहाण झाल्या म्हटल्यानंतर चौकात आलो, माझ्यासमोर एखाद्या कुत्र्याला बडवावं त्याप्रमाणे या सगळ्या लोकांनी घेरलेलं होतं. माझ्या खानदानामध्ये शेतीचा व्यवसाय पूर्वीपासून आहे, आज्या पंजापासून शेती करत आलोय. आजही माझ्या अंगात शेतकऱ्याचंच रक्त आहे. आमदार झालो नाही झालो, उद्या होणार आहे नाही होणार आहे, या कुठल्याही गोष्टीशी मतलब नाही. चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्यावरती दांडकं घेऊन कुणी येणार असेल, अजून किती जण येणार आहे या, आम्ही रस्त्यावरनं मेलो तरच गेलो, अशा पद्धतीची भूमिका या लोकांची आहे. त्यांना आमच्या पाठीवर.
शेतकरी एकजुटीचा.